राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आमच्यासोबत आहेत आमच्या गावचे सरपंच पंढरीनाथ निवृत्ती बावरी. तर मग ते आलेत माझ्याकडे आज. तर आमचं ठरलं आहे आज त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जायचे. तर मग त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ना आपण काय विषय दौरा काढला आज?
चालेल, देवदर्शन आणि हिवाळी ट्रिप म्हणता येईल.
हिवाळी ट्रिप. हिवाळी ट्रिप आणि देवदर्शन आणि चला आपल्या मित्रांसाठी एखादा व्हिडिओ होईल. तर चला मग आज आमच्या गावचे सरपंच आहे ते आणि आमच्यासोबत. तर मित्रांनो मी आपल्याला आज थेट त्र्यंबकेश्वर दर्शन निवृत्ती महाराज समाधी तिथे ना आणि किती किलोमीटर पडेल?
तरी 80-85 असेल.
80 ते 85 किलोमीटर आमच्यापासून आहे मित्रांनो. तर आता मग त्याच्यामुळं मग मफलर जर्किंग सगळं घेतलं आहे, थंडीचा दिवस आहे ती. तर चला मित्रांनो आता थेट आज आपण जाणार आहे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी.
तर आता आपण गावात थांबलो आमच्या, म्हणजे आमचे जे मित्र आहेत ना सरपंच पंढरीनाथ बावरी, ते गाडी आणायला गेले त्यांची. पहा आता ते गाडी घेऊन आलो. आता ह्या गाडीवर आम्ही तिघंजण जाणार आहे ती. चला मित्र पण भरपूर सहकार्य करतात. आता आपला प्रवास सुरू झाला थेट त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या दिशेनं मित्रांनो. आणि आमच्या गावाकडला रस्ते हा, आणि पुढं वाकी बंगला आहे म्हणून त्या वाकी बंगल्याच्या पुढं मस्त रस्ते हवे रोड, म्हणजे तो रुंद रस्ते, आमच्या गावाकडे थोडा अरुंद रस्ते, रस्त्यात ह्या गावाला लागतात आपल्याला ना.
तर दोस्तांनो आता त्र्यंबकाला जाता जाता आपण मध्येच रस्त्यावर थांबलो इथं जरा थोडा विश्रांतीसाठी. आता गाडीचा जो प्रवास आहे तर जास्त लांबचा प्रवास असतो मित्रांनो, माणूस थोडासा म्हणजे बोर होतो आहे ना, मग थोडासा थांबलो आम्ही. सरपंच आहे सोबत, त्यांचीच गाडी आहे, आज आपलं ड्रायव्हर तेच आहे ती. तर समोर मित्रांनो इतका घनदाट जंगल आहे ना त्या रस्त्यामध्ये, ते पण मी आपल्याला दाखवतो. तर चला मित्रांनो आपल्या मित्रांसाठी एखादा व्हिडिओ एक निसर्गरम्य वातावरणाचा म्हणून आम्ही इथं थांबलो थोडा विश्रांतीसाठी. तर चला आता पुढचं जंगल पाहू मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे ते. आणि मित्रांनो हा एक छोटासा हवे आणि रस्ता चांगला आहे तिकडं. आणि हे पहा रस्त्याच्या आजूबाजूला झाडं एकदम अशी दाट, म्हणजे दाट जंगल आहे एकदम. आपल्या इकडं जो जंगल आहे ना त्याच्यापेक्षा जबरदस्त असा जंगल आहे मित्रांनो, दोन्ही साईडनं रस्त्याच्या.
वरती चॅनलवर.
आणि वरच्या साईडला पहा उंच उंच झाडं, समोर डोंगर आहे ती मोठमोठं, पण कदाचित आपल्याला दिसतही नसतील मित्रांनो, समोरून आपल्या सूर्याच्या किरणं पडतात ना. तर चला आता आपला म्हणजे प्रवास पुन्हा सुरू होणार आहे त्र्यंबकच्या दिशेनं. आपली गाडी समोर लावली तिकडं.
तर दोस्तांनो गाडी आपण इकडं रस्त्याला म्हणजे एक साईडला लावले. तर चला आता पुन्हा एकदा आपला प्रवास सुरू होतोय त्र्यंबकेश्वरच्या दिशेनं.
आणि दोस्तांनो थोड्याशा विश्रांतीनंतर आपण पुन्हा आता मार्गस्थ झालो आहे, म्हणजे आपला प्रवास पुन्हा सुरू झाला आहे. आता ह्या रस्त्यानं जात असताना मित्रांनो आम्हाला काही म्हणजे अशी मोठमोठी धरणं लागली. हे पहा, एक धरण आहे मोठं इकडं. आता ह्या धरणाचं नाव मलाही माहीत नव्हता, पण इथल्या स्थायिक मित्रांनी विचारला ह्या धरणाचं नाव काय आहे, तर त्यांनी सांगितलं हे धरण आहे वैतरणा धरण. म्हणजे आता पहिल्यांदाच माझा प्रवास सुरू होतोय ना इकडं, मी कधी आलो नव्हतो इकडं, आज पहिल्यांदाच या रस्त्याने येतोय आणि त्र्यंबकेश्वरला सुद्धा आज पहिल्यांदाच जातोय, त्याच्यामुळं मला माहीत नव्हता मित्रांनो. चला हे पहा, हे आहे वैतरणा धरण, एकदम मोठं धरण आहे आणि मध्येच रस्ते दोन्ही साईडला धरण आहे. आमच्या काही मित्रांनी पाहिलं असेल रस्त्याच्या कडाना काही दुकानं हॉटेलं आहे तीच. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो, एकदम भारी. आणि नजारसुद्धा पोहोचत नाही एवढा लांब असा या धरणाची लांबी आहे. पहा इथून आम्ही पाहतोय ना
नाही माझा आणि वरून ते डोंगर नाही साईडला
धरणाच्या साईडला कडाच्या गावाली मस्त असा बाग आहे, ते पाणी आहे जवळ. आणि इकडं सुद्धा मित्रांनो डोंगराळ बाग आहे. <clears throat> पहा समोर डोंगर दिसतात, एकदम सर्वसाधारण गावरान जीवन आणि इकडं जीवन आहे. बागायत एरिया रस्त्याच्या आपला म्हणजे धरणाच्या कडाला गाव आहेत ना. आता आपण जो समोर चालू आहे ना ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याना निघालोय आपण. पहा समोर जे सुळकं दिसतात पहा, तो आहे ब्रह्मगिरी पर्वत. आता या पर्वताला प्रदक्षिणा सुरुवातीला जी घातली ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताई, सोपानदेव, निवृत्तीनाथ महाराज आणि त्यांचे आईवडील ह्या एवढ्यांनी इथं प्रदक्षिणा घातली होती. याच्याच खालच्या साईडला एकदम जवळच त्र्यंबकेश्वर आहे. आता लवकरच आपण पोहोचणार आहे ती.
आणि मजल दर मजल करीत आता आपण त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो मित्रांनो. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. निवृत्तीनाथ महाराजांची समाधीसुद्धा आहे. गर्दी कमी आहे मित्रांनो. आता आपण इकडं एक तीर्थ आहे ना, तिकडे चालू आहे. कुशावर्त तीर्थ म्हणून आहे, एकदम पवित्र तीर्थ आहे.
आणि आपण आता तीर्थ आलोय, कुशावर्त तीर्थ म्हणून त्या तीर्थापाशी आपण आलोय. चला आता तिथं काही भाविक भक्त आंघोळ करतात, आता आपण पण आंघोळ करू मस्तपैकी. ते पहा समोर तीर्थ दिसतंय, ते पण मी आपल्याला दाखवतो मित्रांनो.
आणि दोस्तांनो, हे पहा, हे आहे हे तीर्थ कुशावर्त तीर्थ म्हणून. तर आता तीर्थवर जायचे आपल्याला, पण इथं आपल्या चपला काढून ठेवाव्या लागतील. आणि आमचे भाविक भक्त इथं चपला काढून ठेवतात वरच्या साईडला तीर्थाच्या. पवित्र ठिकाणी मित्रांनो चपला घालून जात नाही. तर आंघोळी चालत काही ठिकाणी. आपण पण आता आंघोळ करून आणि मग देवदर्शनाला जाणार आहेत. आता काही मंडळींच्या आंघोळी होऊन आणि ते देवदर्शनासाठी निघून चालत आहे. ब्रह्मगिरी पर्वतावरून जी गोदावरी नदी चा उगम झालाय ना, त्या नदीचं पाणी या तीर्थामध्ये येत आहे मित्रांनो. एकदम सुंदर वातावरण, साईडला मंदिर आहेत पहा, जुनं बांधकाम, आणि मध्ये हे तीर्थ, पवित्र असं तीर्थ मित्रांनो. तर आज जास्त गर्दी नाही मित्रांनो इकडं, पण वारी जी राहते ना त्र्यंबकेश्वरची वारी, त्या टायमाला भरपूर अशी गर्दी राहते. पण आपण आता थोडा मध्यंतरी आलोय ना, त्याच्यामुळं. आणि ज्यावेळेस आपण दर्शनाला जाऊ ना मित्रांनो, तर काही ठिकाणी आपल्याला कॅमेरा नाही वापरता येत, त्याच्यामुळं सगळंच आपल्याला दाखवता येईल असं नाही वाटत मित्रांनो. आंघोळी करून काही भाविक भक्त, आमच्या माता भगिनी सगळेच आता दर्शनासाठी चालते.
आता आपल्याला दर्शनाला जायचे मित्रांनो. मग या फुला बेलाची पानं घेऊ. आणि त्या ठिकाणी दर्शनासाठी मोठी अशी रांग लागली, बारी. आपण पण या बारीमध्ये आता घुसून दर्शनाला रांग लागू.
तर थोडासा ह्या हॉटेलमध्ये आहे ना आपण चहा पाण्यासाठी थांबलो. चला चहा घेऊन थोडा फ्रेश होऊ. आता रस्त्यानं दुकानात पहा मित्रांनो, कुकू, गंध म्हणजे अष्टगंध, तुळशीच्या माळा, सगळ्याच काही कटलरी वस्तू, सगळ्याच वस्तू विक्रीसाठी या ठिकाणी. फळं आहेत काही. आता देवस्थान आहे मित्रांनो. आम्ही पण चालू आहे आता दर्शन घेऊन. काही बाजार पाहू आपण, पहिल्यांदा येतो इकडं, त्याच्यामुळं आता थोडासा फिरून घेऊ. आणि भरपूरच घाईमध्ये आपला प्रवास आहे आजचा हा, कारण आम्हाला आधीच उशीर झाला ना मित्रांनो थोडासा, त्याच्यामुळं आता पाहू किती टाईम आपली वेळ भेटते इकडं, पुन्हा आपली घरी जायचे. थोडीशी गर्दी मित्रांनो, जास्त नाही. वारीच्या टायमाला अक्षरशः पाय ठेवायसुद्धा जागा नाही राहत, एवढी गर्दी राहते. आणि आता घरी निघालो आहे. आता देवदर्शन आलं, देव आला, देवस्थान आलं म्हणजे प्रसाद आलाच. आता प्रसाद घेतो, इकडं प्रसाद आहे पहा. मग आता तो प्रसाद घेऊन आपण आता हळूहळू थेट निघणार आहेत आपल्या घराकडं. चला मित्रांनो, आता आपण प्रसाद घेतला आहे, देवदर्शन घेतला, आंघोळ केली मस्तपैकी, प्रसाद घेतला आहे. आणि आता आपण हळूहळू आपली गाडी तिकडं पुढंच लावली, इकडं आत नाही आणली आपण.
तर चला मित्रांनो, बरंचसं अंतर पार केलं आहे आता. आणि सकाळी भाकर खाऊन आलो होतो, तेवढीच भाकर, तेवढ्याच भाकरी होतो आम्ही, थोडी भूक लागली होती. तर आम्ही आता घोटीमध्ये एक हॉटेलमध्ये पाववडा खायसाठी थांबलो, म्हणजे रस्त्यालाच. तर आता तिकडं आपण थोडासा नाश्ता करणार आहे.
आता घोटीमध्ये रस्त्याच्याच कडाला ह्या हॉटेल आहे पहा, इथं आम्ही थांबलो. मग आपण आता नाश्त्यासाठी पाववडा, वडापाव दोन्ही मागितलं, मस्त चटणी. आणि आपल्याला घरी जायला उशीर होईल आता, त्याच्यामुळं आता आपण लवकरच नाश्ता करून निघू.
तर मित्रांनो आता आपण त्र्यंबकेश्वरवरून बराचसा बाहेर निघून आलो आहे आणि आपल्या घराच्या दिशेनं परतीच्या प्रवासाला येत आपण. तर घाईघाईमध्येच हा धावताच दौरा झाला मित्रांनो आणि दर्शन आहे आपला घाईमध्ये झाला. कारण ना घरी येऊन आपल्याला यायला बराच उशीर झाला होता आणि इकडून जायला आपण वेळेवर निघालो, कारण भरपूरच थंडी आहे रस्त्यांना, गाडीवर प्रवास राहतोय. तर चला एक छोटंसं दर्शन दाखवलं मी मित्रांनो आपल्याला आणि आपल्या मित्रांसाठी सुद्धा त्र्यंबकेश्वरचं छोटंसं दर्शन घडवलं. आता जिकडं दर्शनला आपण गेलो होतो काही ठिकाणी आपलं व्हिडिओ बनवायला बंदी राहते, तिथं मोबाईलचा कॅमेरा वापरून देत नाही, त्यामुळं काही व्हिडिओ नाही बनवता आलं. तर चला मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.